आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
भुसावळ शहरामध्ये जो इतिहास घडला आणि त्या घडलेल्या इतिहासाची मी जनक ठरले, याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते.
नगमे हैं, शिकवे हैं, किस्से हैं, बातें हैं, बातें भूल जाती हैं, यादें याद आती हैं, बातें भूल जाती है, यादें याद आती हैं.
जय भीम. सर्व भुसावळवासियांना, सर्व भारतीयांना माझ्या जयश्री इंगळे भुसावळ समाजसेविका यांच्या वतीनं आदरपूर्वक जय भीम करते. आणि दोन हजार चोवीसची जी समिती बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जी समिती गठीत झाली होती, त्या समितीला मी खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी या दोन हजार चोवीसच्या समितीच्या माध्यमातून जो मी आपल्या समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ समाजसेवकांना जो मी प्रश्न मांडला होता की दोन हजार चोवीसच्या समितीमध्ये सर्वांनी आपल्या महिलांचा समावेश करून घ्यावा, तर सर्व सर्व समाजसेवकांनी माझ्या त्या शब्दाला मान दिला आणि महिलांना स्थापित केलेल्या समितीमध्ये स प्रेरणा म्हणजे स्थान देऊन त्यांनाही कार्यभाग सहभाग दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि खरंच खूप छान कार्यक्रम घेण्यात आला यावर्षी, कमी खर्चात खूप मोठे कार्यक्रम घडवले, त्या समितीलाही मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि त्यांनी तरुण वर्ग, मध्यम वर्ग, म्हातारे वर्ग या तिन्ही वर्गांचा विचार करून सर्वांसाठी जे हवं ते तशा पद्धतीचं जयंती साजरी केली. सर्वांसाठी एक प्रबोधनकार बॅनर लावले, कोणत्याही वायफळ खर्च न करता, कोणाचंही प्रदर्शन फोटोचं न करता त्यांनी हर एक प्रत्येक गोष्टीचा विचार करून सर्व समाजाला सोबत घेऊन, सर्व भुसावळवासियांना सोबत घेऊन प्रत्येक गोष्टीचा विचार करत त्या त्या समितीला, त्या जयंतीला खूप चांगलं स्वरूप दिलं. याबद्दल मी सर्वांचे खूप खूप शुभेच्छा देऊन आभार व्यक्त करते. त्याचबरोबर पुन्हा मी विशालदादा सूर्यवंशी यांच्या आय बी एनच्या माध्यमातून जो श्रेष्ठ ज्येष्ठ नागरिकांसमोर जो प्रश्न मांडला होता की महिलांना दोन हजार चोवीसच्या समितीमध्ये स्था स्थान द्यावे आणि त्यांनाही कार्य करण्याचं जी संधी द्यावी, ती त्यांनी दिली. त्याबद्दल भुसावळ शहरामध्ये जो इतिहास घडला आणि त्या घडलेल्या इतिहासाची मी जनक ठरले, याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय भीम.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style, H K style.
आज भीम राज की भीम राज की भीम राज की आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में भाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई.
तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉक रॉक रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न वीस वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.